हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आज आलो आहोत एल्प्रो मॉलला. क्रिसमसचं तिथे कसं डेकोरेशन वगैरे केलं आहे नाही का, सेलि एल्प्रो मॉलवाल्यांनी कसं क्रिसमसचं सेलिब्रेशन केलं आहे ते बघायला आलो आहे आपण. तर आपण बघू शकता खूप गर्दी आहे इथे आणि इथं पा प्राण्यांचं प्राणी आहेत असे लावलेले, असे हलते नजारा आहे आणि क्रिसमसचे छोटे छोटे ट्रीज पण आहेत. खूप छान डेकोरेशन होतं. तुम्ही बघू शकता. आणि पूर्ण लाइटिंगनी सजवले एल्प्रो मॉलला. हा गरुड आहे वाटतं. हा एक शिंगी गेंडा. खूप छान डेकोरेशन होतं बरं का. एक हत्ती आहे मोठा आणि एक छोटा आहे. मध्ये सोनूला डान्स सुचला करायला. खूप छान असं डेकोरेशन केलं होतं. लाईटी खूप होत्या, लाइटिंग हे बघा बघू शकता तुम्ही. आणि गर्दी पण खूप होती. ह्याच्या आधी एक पहिल्यांदा मी गेलो होतो ना तेव्हा एवढी गर्दी नव्हती आणि असं डेकोरेशन पण नव्हतं केलेलं. हे आता माझे मिस्टर गेम खेळत आहेत. तिथे लहान मुलांसाठी मोठ्यांसाठी गेमची पण होतं. हे जे बॉल्स फेकतायत ना ते ते वज काही वजनाने होते आणि काही हलके होते, त्यामुळे जे वजनदार होते ते पडत होतं. खूप लायटिंगमुळे श्रीयशच्या डोळ्याला जरा त्रास होत होता, सारखा डोळे चोळत होता. शौर्याला तर खूप मज्जा येत होती मॉलमध्ये फिरायला. तिला पण खूप गेम्स खेळायच्या होत्या, पण खूप गर्दी असल्या कारणाने जमलं नाही तिला गेम्स खेळायला. खूप जास्त गर्दी होती, बघू शकता तुम्ही.
मध्ये आधी थोडीशी शॉपिंग करून मग आम्ही म्हणलं आता आपल्याला काहीतरी जेवणाची सोय केली पाहिजे. त्यामुळे आम्ही एल्प्रो मॉलच्या चौथ्या मजल्यावर आलो होतो. तिथे सगळे हॉटेल्स आहेत, म्हणजे खायला आपल्याला काही पण नाही का. खालचे तीन मजले सग सगळं शॉपिंगसाठी आहे आणि चौथा मजला फक्त सगळं खाण्याचं सामान भेटतं तिथे नाही का. हॉटेल्स आहेत, स्नॅक्स वगैरे, आणि वरती पण गेम्स वगैरे आहेत लहान मुलांसाठी. हे बघा वरतून किती छान वाटतंय, बघू शकता गर्दी तुम्ही, किती लाइटिंग्स लावल्यात आणि गर्दी पण भरपूर आहे. खूप गर्दी, जेवण करायला पण खूप गर्दी होती, पण खूपच छान वाटलं. बघू शकता तुम्ही इथे स्वच्छता पण किती छान आहे, सगळं क्लीन आहे, खूप छान वाटत होतं. खूप जास्त गर्दी होती, खूप म्हणजे खूप गर्दी होती, बघू शकता तुम्ही. आम्हाला जेवायला टेबलसुद्धा भेटत नव्हतं माहिती का.
कडेने बघा स्टॉल लागलेले आहेत जेवणासाठी नाही का. आपल्याला कुठून पण आपल्याला काही जर खरेदी करून आणायचं असेल तर ते आणायचं आणि टेबलवर बसून खाऊन घ्यायचं. वेगवेगळे स्टॉल होते. इथे बघा गेम्स खेळत होते, मोठ्या मुलांसाठी होते ते. आणि हे छोट्या मुलांचं टॉय शॉप. आणि ह्या साईडला छोट्या मुलांसाठी खूप छान छान गेम्स होते. आपलं जेवण करून आपण मग परत निघालो होतो खाली यायला. तर बघू शकता गर्दी तुम्ही. असं वाटत होतं जसं काही कोणत्या गावच्या यात्रेत आलो, एवढी गर्दी. परत ते इलेक्ट्रॉनिक जिने पण पॅक झाले होते माहिती आहे का. शौर्याला आणि श्रेयाशला तर खूपच जास्त मजा येत होती. आता आम्ही खाली जाण्यासाठी निघालो आहोत. झालं आपलं सगळं फिरून झालं, खाऊन झालं, आता आपण घरी जाणार. बाय फ्रेंड्स, भेटू पुढील भागात.